अरे ग्राउंडवर तर एक कुत्रं गेलं मॅच चालू असताना, तर ते कुत्रं गेल्यावर लोक हार्दिक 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 म्हणून बोंबलत होते तिथं. म्हणजे नाही का हार्दिक पांड्याला कुत्रा बनवून टाकलाय लोकांना. राम राम मंडळी, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी I P L चालू झाली आहे. परंतु दरवर्षी I P L जेव्हा चालू होते तेव्हा एक गोष्ट चर्चेत राहते, ते म्हणजे Mumbai versus Chennai, M I versus C S K. मुंबईचे फॅन आणि चेन्नईचे फॅन आपापले हातातले कामधंदे सोडून एकमेकांच्या उरावर जाऊन एकमेकांले माराले मागं पुढं देतं ते पाहत नाही. परंतु यावर्षी सगळा फोकस शिफ्ट झाला आहे रोहित शर्माच्या सपोर्टवर. यावर्षी नेमकं झालं काय का मुंबई इंडियननं का केलं का गुजरात टायटनकडून हार्दिक पांड्याला बोलावून घेतलं आणि रोहित शर्माची कॅप्टन्सी काढून हार्दिक पांड्याला तिथं त्यानं कॅप्टन केला. तर या गो गोष्टीमुळं रोहित शर्माचा फॅन क्लब जो आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये दुखावला गेलेला आहे, प्रचंड प्रमाणामध्ये. म्हणजे मुंबई इंडियन्सचे फॅन तर रोहित शर्माने सपोर्ट करून राहिलेच, परंतु सी एस केचे फॅन, आर सी बीचे फॅन, अरे ज्या गुजरात टायटनमधून हार्दिक पांड्या आला आहे त्या गुजरातचे बी फॅन रोहित शर्माले सपोर्ट करून राहिले. कारण रोहित शर्माची कॅ कॅप्टन्सी ज्या पद्धतीनं काढून घेतली ते पद्धत सगळ्याला चुकीची वाटून राहिली. हार्दिक पांड्या चांगला कॅप्टन नाही आहे, चुकीचा कॅप्टन आहे असं आमचं म्हणणं नाही आहे, परंतु ज्या पद्धतीनं ते सगळी प्रोसेस झालेली आहे ते एकंदरीत पद्धत चुकीची आहे. आता धोनीकडून कॅप्टन्सी काढून ऋतुराज गायकवाडले देण्यात आलेली आहे, परंतु ऋतुराज ज्या प्रकारे धोनीच्या मार्गदर्शनाखाली कॅप्टन्सी घेऊन राहिला, ज्या प्रकारे गेममध्ये तो धोनीची विचारपूस करून राहिला, धोनीले वि-, विचारून धो-, धोनीचा सल्ला घेऊन, अ, निर्णय घेऊन राहिला, त्याप्रमाणे जर समजा हार्दिक पांड्याने केलं असतं तर कोणाला काही वाटलं नसतं. परंतु तसं होऊन राहिलं का नाही, कारण आपल्या सगळ्याला माहीत आहे का हार्दिक पांड्याचा स्वभावच मुळात छपरीपणाचा आहे. तो आहेच छ-, छपरी माणूस, म्हणजे तो स्वार्थी आहे, छपरी आहे, टुकार आहे, ह्या गोष्टी कोणी नाकारू शकत नाही. म्हणजे तो ले स्वतःले जरी विचारलं पांड्याले का रे भाऊ तू छपरी आहे का, तर तो होच म्हणत, कारण तो आहेच छपरी. ठीक आहे, तर मग हा छपरीपणा, हा जो काही माज आहे, हा तर तो माज तो तिथं फील्डवर तो दाखवून राहिला. अरे भाऊ रोहित शर्मा एवढा ग्रेट प्लेअर आहे, एवढा महान प्लेअर आहे, तर त्याच्याबद्दल त्यांना रिस्पेक्ट दाखवायला पाहिजे का नाही? तर तो त्या फील्डवरती तो रिस्पेक्ट दाखवून नाही राहिला ना, म्हणून सगळ्या लो-, लोकांना येऊन राहिला राग त्याचा. मग आता भारतातल्या लोकांच्या भावना जर समजा तुम्ही दुखावसाल तर मग लोक तुम्हाला सोडणार आहे का? आता कालची जे गुजरात वर्सेस मुंबईची मॅच होती त्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याला कसं ट्रोल केलं लोकांना, कसं बू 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 बू, नाही तुम्ही पाहिली का नाही मॅच, कसं करत होते? म्हणजे एखाद्या विदेशी प्लेअरले ज्या प्रकारे चिडवते त्या प्रकारे भारतातले लोक आपल्या हार्दिक पांड्याला चि-, चिडवायला लागले होते. काहून तर लोकांना हार्दिक पांड्या आता पटून नाही राहिला, त्याचा छपरीपणा तिथं दिसून राहिलेला आहे ग्राउंडवर, तर म्हणून ते चिडून राहिले आहे. अरे ग्राउंडवर तर एक कुत्रं गेलं मॅच चालू असताना, तर ते कुत्रं गेल्यावर लोक हार्दिक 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 म्हणून बोंबलत होते तिथं.
म्हणजे नाही का हार्दिक पांड्याला कुत्रा बनवून टाकलाय लोकांना, कारण तो वागून तसा राहिला ना. तो जर समजा चांगला वागला असता, त्यानं जर समजा प्रॉपर रिस्पेक्ट जर समजा रोहित शर्माने दिली असती तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का? नाही. आता मला तुम्ही सांगा, एक प्रामाणिक प्रश्न मी तुम्हाला विचारतो का मागच्या नऊ दहा वर्षामध्ये रोहित शर्माले बाउंड्रीवर तर तुम्ही फिल्डिंग करताना कधी पाहिली आहे का? इंटरनॅशनल मॅचेसमध्ये बी तो थर्टी यार्डच्या अंदरच फिल्डिंग करते, बाउंड्रीवर तर कधीच रोहित शर्मा फिल्डिंग करत नाही. पण हा पांड्या रोहित भाऊले तिकडं बाउंड्रीवर तर लॉंग ऑनवर पाठवून राहिला तिकडं फिल्डिंग कर म्हणून. काय चालू आहे पांड्या तू? आता काही लोकांना वाटत असेल का बा मग काय झालं, कॅप्टन जर म्हणला समजा बाउंड्रीवर जाऊन फिल्डिंग करतं काय झालं? याच्या मागचं लॉजिक तुम्हाला सांगतो, याच्या मागचं राजकारण काय तुम्हाला सांगतो. का रोहित भाऊ जर समजा बाउंड्रीवर तर फिल्डिंग करायला गेले आणि जर समजा एखादी एल बी डब्ल्यूची अपील झाली, डी आर एस घ्यायची जर वेळ आली तर त्या बाउंड्रीवरून रोहित भाऊले दिसणारा का इथं का इथं कट लागला होता का, का बॉल कसा चालला होता? तर म्हणजे डी आर एसमध्ये रोहित भाऊची इन्व्हॉल्वमेंट कमी व्हावं म्हणून तो पांड्या रोहित भाऊले बाउंड्रीवरती पाठवून राहिला. म्हणजे काय जर करण ते मी करण, सगळे क्रेडिट मलाच भेटलं पाहिजे. इथं जर समजा रोहित भाऊनं एखादा चांगला सल्ला दिला आणि तो जर समजा योग्य ठरला आणि डी आर एस बी समजा रोहित भाऊच्या सांगण्यावरून घेतला आणि जर तो समजा योग्य ठरला तर क्रेडिट कोणाला जाईन? रोहित भाऊला जाईन. तेच तर त्यांना पाहिजे, पांड्याला पाहिजे का सगळे क्रेडिट मीच घेईन बा. म्हणून तर त्यानं बुमरासारख्या चांगल्या बॉलरले मागं ठेवून स्वतः मॅचची ओपनिंग केली. बॅटिंगनं नाही, बॉलिंगनं, बॅ बॉलिंगनं ओपनिंग केली. पहिला ओव्हर त्यानंच टाकला. काहून? बुमरापेक्षा मी भारी हा त्याला तिथं दाखवून द्यायचा होता. पण तरी बी त्यात काही त्याचं समजा जमलं नाही. त्यातले त्याला जर समजा एखादी विकेट जर भेटली असती पांड्याले मग तर बापा रे बापा, मग तर पुऱ्या मॅचमध्ये त्यानंच बॉलिंग केली असती ओपन. आता पुढच्या मॅचमध्ये तो नाही करत बॉलिंगनं ओपन, काहून? तर त्याला दिसून गेलं ना का भाऊ बुमरा बुमरा आहे आणि पांड्या पांड्या आहे. तर मग ह्या ज्या गोष्टी आहे ह्या पांड्याला समजून घ्यायला पाहिजे. आता तो पांड्या तर ओपनिंग करायला बी बसला आहे, पण आता ते डायरेक्ट ओपनिंग आला तर मग लोक का म्हणतील ह्याचं जरा जास्त प्रेशर त्याच्यावर आल्यामुळं तो सध्या तरी ओपनिंगला आला नाही. पण म-, मला असं वाटतं का I P L संपेपर्यंत तो ओपनिंगले बी येईल, कारण तर त्या पांड्यामध्ये माजच तेवढा आहे आणि तो माज दाखवायला मागं पुढं पाहत नाही, मागं पुढं पाहत नाही. अरे तो पांड्या तिथं त्या टॉसले आला होता, तर टॉसले आल्यावर मुंबई का राजा रोहित शर्मा, मुंबई का राजा रोहित शर्मा अशी चॅन्टिंग करत होते लोक तिथं पुऱ्या स्टेडियममध्ये. म्हणजे त्या पांड्याला बी समजत असन का माय बहीण आपण कॅप्टन तर झालो भाऊ, म्हणजे पैशाच्या बळावर तर, अं, किंवा मग आपण गुजराती आहो, अंबानी गुजराती आहे याच्या समजा, अं, रेफरन्सवर तर आपण समजा मुंबईचा कॅप्टन तर झालो, पण लोकांची रिस्पेक्ट जे आहे ते काही आपण मिळवू शकलो नाही. म्हणजे पांड्याचा छपरीपणा लोक आतापर्यंत सहन करत होते, पण आता लोक सहन नाही करून राहिले. कारण रोहित शर्मा म्हणजे सेंटिमेंट आहे लोकांचं, सेंटिमेंट भावना डायरेक्ट अटॅच आहे रोहित शर्मासोबत. आणि रोहित शर्माने जर समजा तुम्ही अशी वागणूक देत असाल तर भाऊ लोक सहन करणार नाही. आणि हे मॅच तर अहमदाबादमध्ये होती. कुठं होती? पांड्याच्या होम ग्राउंडवर होती. म्हणजे जिथून पांड्या आला तिथलेच लोक त्याला शिव्या देऊन राहिले. तर विचार करा, हे मॅच जर समजा मुंबईमध्ये जेव्हा मॅच असन तेव्हा मग क्राऊडची काय रिॲक्शन असन आणि तेव्हा मग पांड्याची लोक किती घेतील तिथं. त्यामुळं ॲज ए रोहित फॅन समर्थक म्हणजे आपण तर भाऊ पहिलेपासून शेवटपर्यंत रोहित शर्माचा सपोर्टर आहे, शेवटपर्यंत, वि-, विषयच नाही. कारण रोहित भाऊ महान प्लेअर होता, महान प्लेअर आहे, मायबी महान प्लेअर राहीन तो, ठीक आहे. तर मग त्या महान प्लेअरची रिस्पेक्ट तुम्ही ना तिथं केली पाहिजे, ठीक आहे. तर मला का वाटते ते मी इथं सांगितलेलं आहे का पांड्याचं हे जे काही कॅप्टन्सीमध्ये माज दाखवणं आहे ते माज दाखवणं त्यानं थोडंसं कमी केलं पाहिजे. अरे भाऊ, रोहित शर्मानं पाच पाच ट्रॉफ्या आणल्या भाऊ I P एलच्या त्या माणसानं, त्याचे सल्ले घे ना तू. तू डायरेक्ट त्याले तिकडं बाउंड्रीवर तर पाठवून राहिला. तो रोहित भाऊ बी विचारून राहिला का मी जाऊ का, मी मी बाउंड्रीवर तर, तर तू त्याला असा असा बिलकुल बोटानं जा जा करून राहिला, तिकडं ये तिकडं जा. अरे भाऊ असीन कॅप्टन, पण एवढा माज दाखवणं चांगलं नाही बरं. कारण समजा आता आम्ही तर काही तू वाकडं करू शकणार नाही, अं, ते गोष्ट राहिली वेगळी. पण क-, कसं राहते बरोबर, म्हणजे तो वरतं पा-, पाहणारा बरोबर पाहते आणि बरोबर तो माज उतरून टाकून तो. त्यामुळे मी तर म्हणून राहिलो का जास्त काही माज दाखवू नको. रोहित भाऊ आहे, त्याला जो रिस्पेक्ट पाहिजे, तो जो रिस्पेक्ट डिझर्व करते तो रिस्पेक्ट तू त्याला दे. बाकी आता, अं, आम्ही किती बोंबडलो किती बी ओरडलो तरी काही फरक तर पडणार नाही आहे. पण as a Rohit Sharma supporter आम्ही बोलत राहू. तर तुम्हाला काय वाटते ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. तुम्हाला जर वाटत असेल का पांड्या छपरी आहे, म्हणजे तुम्हाला वाटत बी नसेल तरी पांड्या तर छपरी आहेच, ती गोष्ट तर वेगळी, पण कमेंट करून सांगा ना, म्हणजे कसं मलाही ब-, बरं वाटतं थोडं. म्हणजे पांड्याचं हे वागणं बरोबर आहे का नाही, पांड्या छपरी आहे का, पांड्या स्वार्थी आहे का, पांड्या टुकार आहे का, का जी तुम्हाला वाटते. किंवा तुम्ही जर पांड्याचे सपोर्टर बी असाल तरी बी I love Pandya म्हणून तुम्ही तिथं कमेंट करू शकता. आणि जे रोहित भाऊचे सपोर्टर आहे ते I love Rohit Sharma म्हणून तिथं कमेंट करू शकता. म्हणजे आपल्याला समजून तर येईन का रोहित शर्माचे जास्त चाहते आहे का छपरी पांड्याचे जास्त चाहते आहेत, नाही का. बाकी, अ, तर आता I P L चालू झाली आहे, ड्रीम इलेव्हन मॅचा लावू नका, कारण तो शेवटी आहे जुगार. त्यामुळे जुगार खेळणं ही काही चांगली गोष्ट राहत नाही पोट्टे हो. चांगली मेहनत करा, पैसे कमवा, बाकी हे ड्रीम इलेव्हनच्या नादाले लागू नका. बाकी स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. दोन महिने तर काय तुम्हाला आता टेन्शन नाही, कारण इलेक्शन बी आहे, त्यात बी तुमचा टाइमपास होईल, मस्त मनोरंजन होईल. आणि I P L तर चालूच आहे, ते तिथं बी तुमचा टाइमपास आणि मन मनोरंजन ह्या दोन्ही गोष्टी त्यात होणार आहे. बाकी व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून कळवा आणि विसरू नका I love Rohit Sharma किंवा I love chapri pandya, ठीक आहे. धन्यवाद.